ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू. आपल्या प्रियजनांशी मतभेद टाळा. बोलण्यावर ताबा ठेवा, कारण भांडणे होण्याचा संभव आहे. विचार करून बोला, बोलून विचारात पडू नका. त्यामुळे तुम्ही संकटांवर मात करू शकाल. मेष राशी रोमांस. तुम्ही ज्याच्यावर प्रेम केलं त्याने अनुकूल प्रतिसाद न दिल्याने आज तुम्हाला उदास वाटेल. त्याने तुम्हाला नकार दिलेला नसला तरीही तुम्हाला जशी अपेक्षा होती तसा उत्साही प्रतिसाद घाईघाईने तुम्हाला मिळाला नाही. संयम ठेवा व भावनांवर नियंत्रण ठेवा, यश जरूर मिळेल. मेष राशी करिअर. आज वरिष्ठांकडून काही चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील. दीर्घकाळानंतर तुमच्या कंपनीला ओळख मिळेल. यातून कदाचित तुम्हाला वेतनवाढ, पदोन्नती किंवा परदेशवारीची संधी मिळू शकते. चांगले काम करत या संधीचा जरूर लाभ घ्या. मेष राशी फायनान्स. तुम्ही उत्पादित उद्योगात असाल तर तुमच्यासमोर आज फायद्याचे कंत्राट येतील. जास्त फायद्याचे कंत्राट निवडा. यात फारशी अडचण येणार नाही, कारण सर्वच पर्याय एकापेक्षा एक चांगले आहेत. संधीचा पुरेपूर फायदा घ्या. मेष राशी हेल्थ. ऑफिस, घर यासारख्या ठिकाणी असलेल्या कामाच्या ताणामुळे किंवा संगणक किंवा टी व्ही समोर जास्त वेळ बसल्याने तणाव वाढून तुम्हाला आज दिवसभर डोकेदुखीचा त्रास होईल. डोळ्यांना आराम द्या. आज जरा शरीराला आराम द्या. वृषभ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला कोणती खास वस्तू भेटेल. ही एक सुंदर भेटवस्तू, मौल्यवान वस्तू अथवा महत्त्वपूर्ण दस्तऐवज असण्याची शक्यता आहे. काही झाले तरी तुम्ही त्याला सांभाळून ठेवा आणि त्याला मिळण्याच्या आनंदाने आपल्या भाग्याला धन्यवाद द्या. वृषभ राशी रोमांस. आज तुम्ही शहराबाहेर फिरायला जाल, त्यामुळे तुमचे जोडीदाराबरोबर संबंध पुन्हा चांगले होतील. तुम्हाला प्रसन्न वाटेल. तुमचा जोडीदार तुमच्याविषयी प्रेम व आपुलकी व्यक्त करेल, त्यामुळे प्रेम घट्ट बनेल. लहान मुलांना घरीच आजी आणि आजोबांबरोबर सोडून गेल्याचे फार दुःख मानण्याचे कारण नाही, कारण ते सुद्धा मजेत राहतील. वृषभ राशी करिअर. आपल्या भवितव्याविषयी मित्रांचा सल्ला घ्यायला लाजू नका. चांगल्या भविष्यासाठी ते तुम्हाला योग्य मार्ग सांगतील. या सल्ल्याचा आपणास पुढे फायदा होईल. वृषभ राशी फायनान्स. तुम्ही पदोन्नती किंवा व्यावसायिक प्रस्तावाच्या प्रतीक्षेत असाल तर आज त्या दृष्टीने प्रगती होईल. बुद्धीचा चतुराईने वापर करा. हार्दिक शुभेच्छा. वृषभ राशी हेल्थ. आज तुम्हाला सकारात्मक विचाराचे महत्त्व लक्षात येईल. आपल्या मनातील विचार आपल्या इच्छा पूर्णत्वाला नेण्याबरोबरच आपल्या आरोग्यावरही परिणाम करतात. त्याने आपल्या मनाचा वापर चांगले आरोग्य देण्यासाठी करा. मन निरोगी तर उत्तम आरोग्य प्राप्ती होते. मिथुन राशी ओव्हरव्ह्यू. तुमच्यात रचनात्मकता ठासून भरलेली आहे. आजच्या दिवशी तुम्ही त्याचा पूर्ण वापर करू शकता.
तुम्ही बऱ्याच दिवसांपासून काही व्यक्त करण्याचा प्रयत्न करत होतात, पण वेळ येत नव्हती. आजच्या दिवशी प्रयोग करून तुम्ही तुमच्यातील रचनात्मकतेतील अभिव्यक्ती दाखवू शकता. मिथुन राशी रोमांस. आज मित्रांबद्दल जास्त विचार कराल, पण हे क्षणिक आकर्षण असेल, त्यामुळे त्या नात्यामध्ये वाहून जाऊ नका. हे आकर्षण जबरदस्तीने त्याबद्दल विचार करायला भाग पाडेल. मिथुन राशी करिअर. आज कामावर लक्ष द्या. अनेक अडचणींचा सामना करावा लागेल, त्यामुळे कामाची गती मंदावेल. त्यामुळेच कामावर लक्ष केंद्रित करणे हा यावरचा योग्य उपाय ठरेल. मिथुन राशी फायनान्स. नशीब मेहरबान असल्याने ज्या ठिकाणाहून तुम्ही विचारही केला नव्हता अशा ठिकाणाहून धनप्राप्तीचे संकेत आहेत. जसा पैसा येईल तसा खर्च पण होईल. मिथुन राशी हेल्थ. आज जरा कंटाळा येईल, त्यासाठी तुम्ही जरा बाजूला ठेवून तुम्ही ताजी हवा किंवा व्यायाम करण्याने तुम्हाला पुन्हा ऊर्जा मिळेल. व्यायाम करण्यापूर्वी तुम्ही जरा थोडा वेळ तयारी करा. कर्क राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून पूर्ण सहाय्य मिळेल. जर तुम्ही अडचणीत आलात तर जरूर त्यांची मदत घ्या. तिने सर्व सहकार्य करतील म्हणून लाजू नका. शेवटी तुम शेवटी तुम्हाला मिळालेल्या मदतीने आनंद मिळेल. कर्क राशी रोमांस. आपल्या मनात असलेले गैरसमज सतत वर येत असल्याने तुम्ही विचार कराल की मी खुश आहे का, कारण तुम्ही वैवाहिक जीवनात खुश असणे महत्त्वाचे आहे. कर्क राशी करिअर. आज तुम्ही तुमच्या लक्ष्यापर्यंत सहजपणे पोहोचू शकाल. तुम्ही आज तुमच्या कार्याचे मार्ग बदलून अजून प्रयत्न केल्यास त्याचे तुम्हाला चांगले परिणाम दिसतील. प्रत्येक पाऊल आत्मविश्वासाने टाका. या काळात काही चांगल्या बातम्या कळतील. कर्क राशी फायनान्स. तुमच्या बहुआयामी व्यक्तिमत्वामुळे आर्थिक लाभ होतील. एवढेच नव्हे तर आपल्या करिअरमध्येही चांगली संधी मिळेल. एकच आर्थिक लक्ष्य समोर ठेवल्यास ते मिळवण्यास सोपे जाईल. कष्टाची आवश्यकता आहे. सकारात्मक विचाराने प्रेरणा मिळते. नकारात्मक विचाराने तुमचेच नुकसान होईल. कर्क राशी हेल्थ. आरोग्याकडे लक्ष देण्यास घाम गाळून व्यायाम करा. आज व्यायामाचा दिवस आहे. बऱ्याच दिवसांपासून दूर असलेले शारीरिक व्यायाम करा. सिंह राशी ओव्हरव्ह्यू. आज तुमचे डोके जरा जोरात काम करेल. त्याचा उपयोग तुम्ही भविष्यातील योजना करण्यासाठी वापरा. जर तुमचे लक्ष फक्त लक्ष्यांवर केंद्रित असेल तर ती आपोआपच योजनेनुसार पूर्ण होतील. कधीकधी तुम्हाला तुमच्या संपूर्ण बुद्धीचा वापर करावा लागेल. आत्मविश्वास बाळगा, त्यानेच तर समस्या सुटतील. सिंह राशी रोमांस. आपल्या स्वतःचे वागणे पडताळणे आवश्यक आहे, त्यामुळे वाद होणार नाहीत. आपला जीवनसाथी काही बोलू इच्छित असेल तर ऐकून घ्या. आठ सिंह राशी करिअर. जर तुम्ही बेरोजगार असाल किंवा नव्या नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला तुमच्या मित्राकडूनच काही आकर्षक प्रस्ताव मिळू शकतो. हा प्रस्ताव तुमच्यासाठी योग्य पर्याय नसला तरी त्याचा स्वीकार करा. आज कुणालाही मदत मागताना संकोच करू नका.
सिंह राशी फायनान्स. जे पर्यटन क्षेत्रात काम करत आहेत त्यांच्या जोखमी व धाडसी स्वभावामुळे ते आयुष्यात पुढे जातील. आपले कष्ट आपल्याला पुढे जाण्यापासून थांबवू शकत नाहीत. धनलाभ होईल. सिंह राशी हेल्थ. भयानक व विचित्र स्वप्न त्रास देतील. तुम्ही सकारात्मक विचार झोपण्यापूर्वी केल्यास तुम्हाला अशी स्वप्ने पडणार नाहीत व त्याचा तुम्हाला फायदा होईल. दिवसाची सुरुवात हसतमुखाने करा. कन्या राशी ओव्हरव्ह्यू. आज आपल्या कामात अडथळा पाहून तुम्ही थोडे निराश व्हाल. तुम्ही त्यांना दूर ठेवण्याचे बरेच प्रयत्न करत होता, पण त्या आल्याच. रागावर नियंत्रण ठेवा व धैर्य व साहसाने त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. कन्या राशी रोमांस. विनाकारण वाद प्रतिउत्तर टाळा. घरी शांतता राखा. जोडीदाराच्या सहवासाचा आनंद घ्या. त्याने तुम्ही खुश व्हाल. कन्या राशी करिअर. आज तुम्हाला तुमच्या कामात अधिक मेहनत करावी लागेल. तुमचा उद्योग बदलत्या परिस्थितीतून जात आहे. बदलाबरोबर जुळवून घेण्यासाठी तुम्हाला थोडा अधिक वेळ द्यावा लागेल. ही वेळही गुंतवणुकीप्रमाणे असून चांगल्या वेळी त्याचा फायदाच होईल. कन्या राशी फायनान्स. आज तुम्ही तुमचे बजेट वाढवू शकता. यातून वाचवलेले पैसे बचत करा. कन्या राशी हेल्थ. तुम्हाला जाणवेल की तुम्ही सतत आजारी पडत आहात. त्याने काळजी उत्पन्न होईल. अशा वेळेला वैद्याकडे जाऊन दाखवल्यास त्यावर उपाय जरूर मिळून आराम मिळेल. तूळ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला खूप सन्मान, ओळख, पैसा व यश मिळेल. आज आपण अशा स्थितीत आहात ज्याने तुम्ही आपले विचार क्रियान्वित करू शकता. जीवनाने तुम्हाला जे काही दिले आहे व जे काही देणार आहे त्याने तुम्ही समाधानी राहणे गरजेचे आहे. लोकांशी तुमचे चांगले संबंध आहेत ज्याचा वापर नवीन उपलब्धीचे द्वारे उघडण्यासाठी करू शकता. पण लक्षात ठेवा की यश डोक्यावर चढू देऊ नका. तूळ राशी रोमांस. वैवाहिक व व्यावसायिक जीवन स्थिर होईल. जोडीदारापासून तुम्ही संतुष्ट असल्यामुळे त्या आठवणी सदैव लक्षात ठेवाल. तूळ राशी करिअर. आज मेहनत व पूर्ण क्षमतेने काम करून परिस्थिती सांभाळावी लागेल. सर्व कामे हिमतीवर व मेहनतीने पूर्ण करावी लागतील. तुमच्यातील काही वैशिष्ट्ये तुम्हाला पुढे नेतील. तूळ राशी फायनान्स. ग्रह तुमच्या बाजूने असल्याने आज तुम्हाला मोठा आर्थिक लाभ होणार आहे. त्यामुळे आतापर्यंतचे वैफल्य दूर होईल. फारशी प्रगती न करणारे प्रकल्पही मार्गी लागतील. सर्व चांगले होईल. तूळ राशी हेल्थ. आज तब्येतीच्या दृष्टीने महत्त्वाचा दिवस आहे. खाताना सुद्धा काळजी घ्या. याशिवाय जेवण बनवताना लहान अपघात होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही लक्ष द्या. याशिवाय आग किंवा गरम पदार्थ हाताळताना काळजी घ्या. वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण दुसऱ्याची निस्वार्थ सहाय्यता कराल, त्याने तुम्हाला आनंद मिळेल. आज तुमच्यासाठी नाते किती महत्त्वाचे आहेत. हे नाते तुमची ओळख असलेल्या किंवा अनोळखी लोकांशी महत्त्वाचे आहेत. आपल्या लोकांच्या सहवासात तुम्हाला स्नेह वाटेल.
वृश्चिक राशी रोमांस. प्रणयाच्या युगात आज तुम्हाला पुन्हा भेटीचा योग आहे. आज तुम्ही तुमच्या जुन्या साथीदाराला भेटू शकता. येणारा व्यक्ती तुम्हाला कोड्यात टाकेल. या संधीचा पूर्ण फायदा घ्या. वृश्चिक राशी करिअर. तुम्हाला व्यावसायिक यश मिळेल व व्यावसायिक स्वप्नांची पूर्ती होईल. सकारात्मक विचाराने काम चालू ठेवा. स्वप्नपूर्तीसाठी प्रयत्नशील राहा. वृश्चिक राशी फायनान्स. आज तुमच्या आर्थिक क्षेत्रात तुम्हाला एक शुभ बातमी समजेल. तुम्ही पदोन्नती किंवा एखाद्या व्यावसायिक प्रस्तावाच्या प्रतीक्षेत असाल तर कदाचित आज तुमची ही प्रतीक्षा संपेल. तुमच्या कष्टाचेच हे फळ असेल. वृश्चिक राशी हेल्थ. आज आपण घरातून बाहेर जाणाऱ्या दूरच्या रस्त्याने बाहेर जा, कारण रोडचे बांधकाम, पाऊस किंवा अन्य नैसर्गिक कारणामुळे रस्त्याची अवस्था खराब झालेली असेल. त्यामुळे तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकण्याचा संभव आहे. धनुराशी ओव्हरव्ह्यू. आजचा दिवस आत्मपरीक्षण करण्याचा दिवस आहे. आजचा दिवस स्वतःला ओळखून त्याचा उपयोग जीवनात यश मिळवण्यासाठी करा. आजचा मूलमंत्र आहे विश्वास. आजचा वेळ ह्या विचारात घालवा की तुम्ही तुमच्या जीवलगांवर प्रेम करता, पण विश्वास ठेवण्यास का बरे डगमगता? उलट तुम्ही तुमच्या घरातील लोकांवर व जवळच्या मित्रांवर भरोसा ठेवला पाहिजे. धनुराशी रोमांस. तुम्ही तुमच्या नवीन व चांगल्या विचारांमुळे तुमच्या साथीदाराचे लक्ष तुमच्याकडे खेचून घ्याल. तुमच्यातील या बदलांमुळे तुमच्या साथीदाराला तुमच्यासोबत राहण्यात आनंद मिळेल. तुमचे सकारात्मक विचार भविष्यात तुमच्या नात्याला अधिक मजबूत करतील. धनुराशी करिअर. कधीकधी तुम्हाला बुद्धिजीवी प्रतिभावंतासारखे काम करावे लागेल. सुदैवाने आज चांगला योग आहे. मनाप्रमाणे काम करा. कदाचित सकारात्मक उत्तरे मिळून नव्या कामाची ही सुरुवात असेल. धनुराशी फायनान्स. आज आर्थिक लाभ होण्याची चिन्हे आहेत. खर्चाच्या बाबतीत योग्य विचार करून निर्णय घ्या, कारण काही समस्या निर्माण होऊ शकतात. काही गोष्टी उद्यावर ढकला. धनुराशी हेल्थ. झोपण्यापूर्वी तुम्हाला जो तणाव कमी करता आला नाही त्याने तुम्हाला रात्री त्रास होईल. झोपण्यापूर्वी मोठ्या आवाजात टी व्ही बघणे टाळा व पुस्तक वाचा. आपल्या जोडीदाराबरोबर शांतता ठेवल्यास तुम्हाला रात्री चांगली झोप येण्यास मदत होईल. तसेच झोपण्यापूर्वी केलेल्या ध्यानाने सुद्धा तुम्हाला फायदा होईल. मकर राशी ओव्हरव्ह्यू. आपल्या परिवाराबरोबर थोडासा वेळ घालवा. त्यांच्याबरोबर तुम्ही फिरायला किंवा सिनेमाला जाऊ शकता. त्यांच्या सहकार्यासाठी तुम्ही त्यांना भेटवस्तू देऊ शकता. मकर राशी रोमांस. आज तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर असाल आणि अचानक तुम्हाला जाणीव होईल की तुम्ही शोधत होता ती व्यक्ती हीच आहे. तुम्ही या व्यक्तीला थोड्या प्रमाणात ओळखत असाल, त्यामुळे फार वाहवत जाऊ नका. त्या व्यक्तीला समजून घेण्यासाठी थोडा वेळ द्या. मकर राशी करिअर. आज सृजनात्मक प्रतिभेचा लाभ कलाकार उचलतीलच. त्यांचा आपल्या जीवनातील हा सर्वात चांगला काळ आहे. त्या संधीला शेवटपर्यंत अबाधित ठेवण्यासाठी आपल्याला खूप कष्ट आणि समर्पणाची आवश्यकता आहे.
आत्मविश्वास आणि सातत्य याने आपण मनाप्रमाणे फळ मिळवू शकता. मकर राशी finance one thousand four hundred ninety eight. आज आपल्याला परदेशी गुंतवणुकीचे आर्थिक फायदे मिळतील. परदेशात व्यवसाय विस्तारासाठी चांगली वेळ आहे. मालमत्तेशी संबंधित व्यवहार संभवतात. योग्य ठिकाणी गुंतवणूक केल्यास दीर्घकाळ फायदे मिळतील. योग्य पर्यायाची निवड करा. मकर राशी हेल्थ. आज उच्चभ्रू जेवणाची इच्छा असल्याने तुम्ही ते करण्याचा विचार कराल. जरूर करा, कारण ही वेळ पुन्हा पुन्हा येत नाही. कुंभ राशी ओव्हरव्ह्यू. आज आपले लक्ष फक्त मौजमस्तीकडे राहील. आज आपण सर्व काही विसरून खूप नाचा किंवा पार्टी करा किंवा सगळ्यांना त्यात बोलवा. आज आपण जे काही कराल ते मन लावून करा. आपण व आपले मित्र हा दिवस कायम लक्षात ठेवाल. कुंभ राशी रोमांस. दोघे मिळून संकटाचा सामना कराल. एकमेकांशी विचारविनिमय करून घेतलेल्या निर्णयाने भविष्यातील संबंधांची पायाभरणी होईल. कुंभ राशी करिअर. कोणतेही काम चांगल्या तऱ्हेने पार पाडण्यासाठी ते आपल्या हाती घ्यावे लागते. आज ही शिकवण तुम्हाला मिळेल. त्यानुसार काही महत्त्वपूर्ण कामे आपल्या हातात घ्या. कोणतेही काम पूर्ण केल्याने ते योग्य असल्याचे निश्चित होत नाही. कुंभ राशी फायनान्स. आज खर्च तर जास्त आहेत, परंतु पैसे तेवढे नाहीत जेवढी तुम्हाला आशा वाटते. म्हणून आपल्या बजेटची लिखापड पुन्हा एकदा करा, कारण तुमच्या वर कमाईचा जो स्रोत आहे तोच बंद होण्याची शक्यता आहे. परंतु काळजी करू नका, दुसरे खर्च कमी करून त्याची भरपाई केली जाऊ शकते. कुंभ राशी हेल्थ. आज तब्येतीत खूपच फरक पडलेला जाणवेल व लक्षात येईल की तुमच्या वाईट सवयी दारू पिणे सुटल्याने बराच फरक पडला आहे. मित्र मदत करत आहेत, याने पचनसंस्था सुधारण्यास मदत होईल. मीन राशी ओव्हरव्ह्यू. शिक्षण क्षेत्रात आज तुम्हाला यश मिळेल. जर तुम्ही विद्यार्थी असाल तर अभ्यासात प्रगती कराल. तुम्हाला नवीन जागी किंवा नवीन प्रकारे अभ्यास करण्याची संधी येऊ शकते. आज तुम्हाला काही महत्त्वाची सूचनासुद्धा मिळू शकते. त्यामुळे तुमचा समस्येकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. मीन राशी रोमांस. विनाकारण नातेसंबंध बिघडू शकतात. स्वतःवर ताबा ठेवल्यास सर्व काही ठीक होईल. विनाकारण बडबड न करता कुटुंब व मित्राबरोबर वेळ घालवा, सर्व ठीक होईल. मीन राशी करिअर. तुमच्यापैकी काही जणांना आज बढती मिळेल. ही वेळ तुमच्या क्षमता दाखवण्याची श्रेष्ठ वेळ आहे. तुमचे प्रदर्शन सर्वांच्या उत्सुकतेचे ठरेल. त्यामुळे नव्या जबाबदाऱ्या मिळतील. मीन राशी फायनान्स. जे बँकेत कामाला आहेत त्यांच्यावर कामाचा बोजा येणार आहे. त्यांना कार्यालयाच्या काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागणार आहेत. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल व धनलाभ होईल.
आपली मते मांडण्याचा हा काळ योग्य आहे. मीन राशी हेल्थ. आज शरीरावर जास्त ताण टाकू नका. आपल्या स्नायूंकडे लक्ष देणे गरजेचे आहे. जास्त मेहनती खेळ न खेळता हलका व्यायाम करा. गाडी चालवताना हेल्मेट घालून गाडी चालवल्यास अपघात टाळले जाऊ शकतात.